उदगीर शहरातील ट्रॉफिकची समस्या बनली वराती मागून घोडे. हातगाडे,ठेलेवाले ऑटोरिक्षामुळे उदगीर शहर ट्रॅफिकच्या विळख्यात. ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी प्रशासन अपयशी. उदगीर शहरात ट्रॅफिकमुळे नागरिकांच्या नाकीनऊ आले आहेत. उदगीर शहरातील ट्रॅफिकला खरे जबाबदार हातगाडे व ऑटो चालकच असून चोर सोडून संन्यासाला फाशी अशी प्रशासनाची नीती बनली आहे. काही दिवसांपूर्वी उदगीर नगर परिषदेचे नूतन मुख्याधिकारी म्हणून सोमनाथ जाधव यांनी रुजू होताच उदगीर शहरातील ट्रॅफिकची समस्या दूर होईल अशी अपेक्षा उदगीरवासियांना होती. मात्र वराती मागून घोडे अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. ट्रॅफिकची समस्या दूर करण्यासाठी शहरातील सिग्नल सुरू करण्यात आले, परंतु या उलट सिग्नलमुळे ट्रॅफिकच्या समस्येत वाढ होत असून वाहनधारकांना कडक उन्हात थांबावे लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सिग्नल सुरू करून ट्रॅफिकची समस्या दूर होऊच शकत नाही, तर याला जबाबदार हातगाडे,ठेलेवाले ऑटो चालकांमुळे उदगीर शहराला ट्रॅफिकचा विळखा बसलाय हे मात्र खरे आहे.